ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारगाव येथील या पेरूच्या प्लॉटवरती आणि या पेरूच्या प्लॉटला सर्व मार्गदर्शन हे आपले ramaagrotechचे धडाडीचे प्रतिनिधी, एकनिष्ठ प्रतिनिधी विनोद सांगळे सर यांनी या पेरूच्या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे.
यांनी केले. आपण
आपण त्यांची प्रथमतः ओळख करून घेऊ. नमस्ते.
नमस्ते, मी विनोद दत्तात्रय सांगळे आणि आमचे हे शेतकरी सतीश हनुमंत मडके यांना आपण ramaagrotech कंपनीचे बायोसृष्टी वर सायझर ते आपण भरपूर प्रोडक्ट त्यांना दिले, तर त्यांना काय रिझल्ट आला आपण ते जाणून घेऊ.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या पारगाव येथील पेरूच्या बागेमध्ये आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्यांची प्रथमतः ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सतीश मडके पारगावमधून बोलतोय.
तर तुम्ही ही पेरूची बाग केली, तर ह्याची लागवड आता पेरूच्या बागेला किती दिवस झालेत सरासरी?
आता पेरूची बाग आपली जवळ दोन वर्षांची झालेली आहे.
हा, म्हणजे तुम्ही आता ही एक एकराची तुमची पेरूची बाग आहे, बरोबर का?
आणि हो हो
ह्या एक एकराच्या पेरूच्या बागेमध्ये तुम्ही रोपं किती लावल्यात?
हे अकराशे रुपये, साडेदहाशे रुपये लावलेले आहेत.
साडेदहाशे रोपं लावल्यात.
हम्म, हम्म.
बरं, ह्या रोपामधलं असं अंतर किती आहे?
हे दहा आणि असं चार आहे.
म्हणजे दहा बाय चार वरती तुम्ही एका एकराच्या पेरूच्या बागेमध्ये अकराशे रोपं बसवलेली आहेत.
हम्म, हम्म. हो. हम्म.
आणि हा जो बार तुम्ही धरलेला आहे हा बार किती किती आहे, म्हणजे तिसरा का दुसरा आहे?
तसा पहिलाच आहे.
म्हणजे पहिलाच आहे
हा, म्हणजे गेल्या वर्षी होता पण एकदम थोड्या प्रमाणात माल आलेला होता. गेल्या वर्षी म्हणावा असं काय माल वगैरे आलेला नाही.
गेल्या वर्षी.
आता हे पहिल्यांदाच माल चांगला आलेला आहे. हा.
हा, म्हणजे ह्या जो माल ह्यो जो माल आहे, हे जे सेटिंग आहे, या सगळ्या सेटिंग जे झालंय ह्याला तुम्ही कुठलं कुठलं प्रॉडक्ट वापरले आपल्या ramaagrotech कंपनीचं?
हां. अं, ह्याला तसं आपण शेणखत पण वापरलेलं आहे आणि रामा
हा,
ramaagrotech
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट पण आपण वापरलेले आहेत.
ते तुम्हाला बायोसमृद्धी आमच्या सांगळे सरांनी दिल्यानंतर न जे सेटिंगसाठी असतं बायोसमृद्धी पेरू स्पेशल, ह्याने तुमच्या बागेला सेटिंग मध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
भरपूर सेटिंग झाली आणि मालाची साईज, चकाकी, गुणवत्ता भरपूर चांगल्या पद्धतीने आलेलं आहे.
म्हणजे जे पहिल्या वर्षी तुम्हाला जी उत्पन्न वाढलं नव्हतं तुमचं, म्हणजे जी सेटिंग झाली नव्हती, ते आपलं बायोसमृद्धी पेरू स्पेशल हे प्रॉडक्ट सोडल्यानंतर न सेटिंग तुम्हाला जबरदस्त झाली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर न तुम्हाला जे सायझर सृष्टी दिलं साईजसाठी, त्यात तुम्हाला काय बदल वाटला सायझर सृष्टीमध्ये?
हो हो. हं. खूप छान माल आला आहे. साईज वगैरे सगळी भरपूर चांगली आली आणि सेटिंग पण भरपूर आहे.
किती सेटिंग अंदाजे एका झाडाला काय सांग?
माल एक ऐंशी ते शंभर फळं आहेत झाडावरती.
हा, म्हणजे पहिल्याच वर्षी ऐंशी ते शंभर फळं झाडाला धरलेले.
हां, पहिल्याच वर्षी शंभर फळं आहेत, ऐंशी ते शंभर, एकशे वीस पण फळं आहेत.
आणि झाडाची ग्रोथ तुम्हाला कशी वाटती?
हां. खूप छान आहे, कलर आहे, वरती पण भरपूर सेटिंग आहे आणि आता माल हार्वेस्टिंग पण चालू आहे.
हा, म्हणजे झाड असं ट्रेसमध्ये गेल्यासारखं तुम्हाला वाटतंय का नाही?
हो, नाही, अजिबात नाही, भरपूर माल एकदम व्यवस्थित आहे.
आपल्या या प्लॉटला तीन डोस दिले आहेत. पहिला डोस आम्ही सेटिंगसाठी पेरू स्पेशल आणि रूट मॅजिक हा पहिला डोस दिला आहे. त्यानंतर सेटिंग झाल्यानंतर दुसरा डोस बायोसृष्टी आणि रूट मॅजिक दुसरा डोस आपण याला दिला. त्यानंतर वरून nim_karanj हे आपण याला प्रे दिलाय.
म्हणजे हे जे तुम्ही स्प्रे आणि जे तुम्ही खालून सोडाय दिले ती तर तुम्ही बघू शकता की सेटिंग कशा पद्धतीने किंवा तुमच्या फळांची साईज वगैरे साईज वगैरे भरपूर आहे.
हो, भरपूर सेटिंग साईज आणि बरंचसं मला हार्वेस्टिंग पण झालेलं आहे झाडावरती.
साधारण आतापर्यंत हार्वेस्टिंग किती झालंय आणि त्याच्यातनं तुम्हाला मुनाफा म्हणजे किती अमाऊंट भेटली, म्हणजे काय
रेट पडलं तरी किती पैसे झाले?
हां, एक तीन टन माल आपण घेत हो हार्वेस्टिंग केलेलं आहे.
ते सांगा थोडं. आतापर्यंत हार्वेस्टिंग केलेलं आहे ते हां
अं, एक लाखाच्या आसपास माल गेलेला आहे म्हणजे.
सेल झालेलं आहे, म्हणजे तुमचा खर्च वजा करता त्याच्यात, म्हणजे आतापर्यंत खर्च निघून हे सगळं प्रॉफिट आहे राहिलं.
हं. हा खर्च निघालेला आहे आमचा. हं. हा आता हे- हा प्रॉफिट राहिले.
म्हणजे ह्याच्यात एकंदरीत समाधान आहे का तुम्ही, काय वाटतं?
हं. हो, खूप आनंदी आहे, समाधान आहे, खूप छान आहे.
आत्ता अंदाजे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर किती माल निघाला असं काय वाटतं तुम्हाला ह्याच्यात अंदाज?
यात पंधरा ते वीस टन माल निघेल.
अजून पंधरा ते वीस टन माल शिल्लक आहे.
हो हो.
अपेक्षित काय होतं तुम्हाला की म्हणजे ज्यावेळेस रामा चालू केलं
अपेक्षित अं, आता असं वाटायचं पहिले एक दहा टनाच्या आसपास निघेल, पण आता असं वाटतंय वीस टनाच्या पुढे माल निघेल.
हां हां कमीत कमी पंधरा टन तरी तुम्ही धरला, पंधरा सोळा.
हं. हो हो.
आता ह्या बागेमध्ये आपलं ही पहिलं शूट आहे जी फळांची साईज आणि सेटिंग ह्याचं शूट आहे. ज्यावेळेस आपली ही बाग हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण दुसरा भाग म्हणजे हा जो पहिला भाग झाला दुसरा भाग आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस तमाम आपल्या शेतकरी बांधवांना आपण दुसरा भाग पण दाखवूया.
आता शेतकरी मित्रांनो, अं, खूप असा एकदम सुंदर माल आलेला आहे आणि आता ते कलर साईज खूप चांगल्या पद्धतीचे आहे. आतापर्यंत हार्वेस्टिंग थोडंफार झालेलं आहे आणि आलेला माल अं,
आलेला माल.
होम काढा त्याला.
एक लाख आसपास विकलेला आहे. पाहू शकता ही क्वालिटी आणि सुंदर माल असं.